आणि आता बातमी आहे आमदार शिवेंद्र राजे भोसले यांच्या संदर्भात. वैयक्तिक संघर्ष असला तरी पक्षादेश पाळणार असल्याचं आमदार शिवेंद्र राजे भोसले यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर उदयनराजे भोसले आणि शिवेंद्र राजे भोसले यांची भेट झाली. त्यानंतर शिवेंद्र राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त उदयनराजे यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर साताऱ्यात या दोघांमध्ये मनोमिलन झाल्याच्या चर्चा रंगल्या. तर वैयक्तिक संघर्ष असला तरी पक्षादेश पाळणार असल्याचं शिवेंद्र राजे भोसले म्हणाले.
सगळ्यांनी मिळून प्रत्येक विधानसभेचे मेळावे घ्यायचे. उमेदवार ज्या वेळेला ठरेल, कारण उमेदवार ठरवणं ह्याला थोडा वेळ लागतो, कारण जागा कुणाकडं काय ह्या अनेक गोष्टी असतात. उमेदवार ठरेल त्यावेळेला उमेदवाराच्या कामाला लागतीलच, पण त्याच्या आधी कुणी जरी उमेदवार असला तरी महायुतीचाच तो उमेदवार असणार आहे. त्यामुळं महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी वातावरण निर्मिती म्हणा, सगळ्यांना एकत्र बोलवणं आणि सुरुवात करणं हे या मेळाव्याच्या मागचं हे आहे.